सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. वृश्चिक रास, सर्वप्रथम अभिनंदन, अडीचकी संपली. 29 मार्च 2025ला वृश्चिक राशीची अडीचकी संपली. तुम्हाला शनी चौथा होता. शनी चौथा झाल्यानंतर काय होतं हे मी सांगितलेलं आहे. आता असं समजा की तुमच्या घरातनं आता शनी बाहेर पडला, येणारा काळ खूप चांगला आहे. कन्या राशीच्या वेळी मी सांगितलं होतं की शनी पाचवा आणि सातवा हे मध्यम फळं देणार आहे, म्हणजे अडीचकी संपलेली आहे. मोकळा श्वास आता थोडासा घ्याल तुम्ही. मानसिक त्रास, अस्वस्थता, कौटुंबिक अस्वस्थता जी तुम्हाला 2-2.5 वर्ष जाणवत होती आता थांबेल. जे नात्यांमध्ये दडपण आलं होतं कुटुंबामध्ये ते कमी होईल. नाती आता स्थिर होतील, थोडं सुरळीत चालू होईल. शनी बाहेर पडल्यानंतर त्या घरामध्ये एक प्रकारची जी शांती अनुभवता ती आता तुम्ही अनुभवाल. व्यवस्थित सगळं पार पडेल. हळूहळू बिघडलेलं नात्यांचं गाडं आता रुळावर येईल, सुरू होईल सगळं. सदस्यांचा जो दुरावा होता, मतभेद होते, ते जे 2.5 वर्षात तुम्ही भोगलेत त्याचा त्रास झाला तो थोडा कमी होईल. आजारपणं 2-2.5 वर्ष मला असं वाटतं की वृश्चिक राशीच्या लोकांनी घरातल्या सदस्यांची आजारपणाची चांगली प्रचिती त्यांना आलेली आहे. एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, जे काही होतं आता सगळं थांबेल. शनी पाचवा झाल्यानंतर बराचसा रिलीफ देतो. वृश्चिक राशीसाठी मला असं वाटतं की आता चांगला कालावधी आहे. बाकी इतर त्याची फळं अशी फारशी जाणवण्यासारखी नसतात, म्हणजे ज्याच्यावर आपण काही भाष्य करावं किंवा जे काही आपण त्याच्यावर बोलावं असं फारसं नसतं. पण शनी चौथा झाल्यानंतर हा शनी पाचवा आहे, हा सुखकारकच आता म्हणता येईल, कारण तुम्हाला तो अडीचकीतनं बाहेर काढतो, तुमचं आयुष्य थोडंसं मार्गाला लावतो. कौटुंबिक अस्वस्थता, दडपण, विवंचना बंद झालेल्या असतात. 2-2.5 वर्षामध्ये जी आजारपणं तुम्हाला जाणवली कुटुंबाची, कौटुंबिक सुखाच्या कमतरतेमध्ये जी गोष्टी घडत होत्या, कमतरता होण्यासाठी सगळ्यात पार पडाल. येणारा काळ आता खूप चांगला आहे, कारण जून 2027ला शनी सहावा होईल, तोही छान आहे. मला असं वाटतं की वृश्चिक राशीच्या लोकांना आता थोडासा दिलासा मिळेल. जसं जसं शनी पुढं जाईल तसं तसं गोष्टी पूर्वपदात होतील. त्यामुळे येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये खूपशा चांगल्या घटना घडतील. बऱ्याच दिवसानं कौटुंबिक जीवन छान अनुभवता येईल हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.